ट्रिपल सीट जाणाऱ्या तरुणांना अनोखी शिक्षा, भर रस्त्यात काढण्यात आल्या उठाबशा. SANGLI च्या आष्टा शहरातील अण्णासाहेब डांगे कॉलेज परिसरात महाविद्यालय सुटण्याच्या वेळेत इस्लामपूर विभागीय निर्भया पथकाने मोटारसायकलवरून तिघेजण आणि चौघेजण जाणाऱ्या 17 विद्यार्थ्यांवर कारवाई केली. तसेच त्यांना अनोखी शिक्षा देण्यात आली. भर रस्त्यात उठाबशा काढून सोडून देण्यात आलं. महाविद्यालय सुटण्याच्या वेळी दुपारी 4च्या दरम्यान महाविद्यालय परिसरातील मोटारसायकलवरून तिघेजण चौघेजण जाणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना अडवून त्यांच्यावर कारवाई केली. या विद्यार्थ्यांना उठाबशा काढण्यासह प्रतिज्ञा बदलून घेण्यात आली. पुन्हा गुन्हा करणार नाही असं वचन घेण्यात आलं. तसेच शाळा महाविद्यालय परिसरात मुलींची कोणी छेडछाड करत असेल तर संबंधितांनी तात्काळ निर्भया पथकाचा टोलफ्री क्रमांक 1091 आणि 112वर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Sangli.